भैया, टाइम क्या हो गया?
10 वाजून 49 मिनिटं झाल्यात.
मतलब?
10:49.
क्या भैया, मजाक कर रहे हो? अंग्रेजी आती तो मैं मजदूरी थोड़ी करता. साफ साफ हिंदी में बता दो ना.
अरे, आता तुला कसं सांगू 49ला हिंदीमध्ये काय म्हणतात? एक मिनिट हा.
क्या भैया, आपको इतनी सीधी हिंदी नहीं आती?
अरे, कमाल आहे तुम्हा लोकांची. एकतरी राज्य माझं आहे, तू बाहेरून आला, माझी भाषा marathi आहे, ती भाषा तुला शिकाय पाहिजे. उलट मला सांगतो हिंदी शिक म्हणून.
अरे भैया, माफ कर दो, मैंने तो ऐसे कहा था, आप तो गुस्सा हो गए.
मग राग तर येणारच ना. तुम्ही लोक बाहेरून आम्हाला सांगणार आम्ही काय करायचं आणि काय नाही करायचं ते.
भैया, आप तो बुरा मान गए और वैसे मेरे बोलने का मतलब नहीं था और वैसे भी हमें marathi आती है.
मग हिंदीत का बोलतो? मराठीमध्ये बोल.
आती है मतलब समझ में आती है, बस थोड़ा बोलने में इधर उधर हो जाता है.
ठीक आहे बाबा, एकतरी बस पण येणार केली आणि तुझी बटर बटर पण चालू आहे.
भैया, एक बात पूछो?
विचार, विचार.
सब लोग कह रहे हैं कि marathi में बात करो, लेकिन आपको marathi आती है?
मग मी शुद्ध marathi बोलतो ना.
मेरे को पता है आपको marathi आती है, पर आपको marathi की जानकारी है?
म्हणजे?
मतलब महाराष्ट्र में marathi कब से बोली जाती है, उसकी शुरुआत कब से हो गई, उसका इतिहास क्या है? मैं एक मजदूर हूँ, मुझे तो इतना पता है हर एक भाषा का कोई ना कोई इतिहास होता है, उसके पीछे बहुत बड़ी संस्कृति होती है. क्या भैया, आपको ही नहीं पता तो आप दूसरों को क्या सिखाओगे?
काय सॅम, कुठला विचारत आहे?
काय ना रे, सहज विचार करत होतो.
मी पण तेच विचारतोय, काय विचार करतोयस?
आपण ना marathi भाषा बोलतो, त्या marathi भाषेचा इतिहास काय तो आपल्याला माहित नाही रे.
आता कुठला इंस्टाग्राम व्हिडिओ पाहिला?
इंस्टाग्रामचा व्हिडिओ नाही रे पाहिला.
मग?
आता ना.
अच्छा, तर हे कारण आहे तुझं गप राहण्याचं.
तुला तर marathi विषय जास्त काय माहिती असेल, तुझा PhD subject आहे ना marathi.
थोडंफार मला माहिती आहे, जास्त नाही.
मला पण सांग ना.
marathi भाषेबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला 2300 वर्षापूर्वी जावं लागेल. marathi भाषा ही 2300 वर्ष जुनी आहे. यादवांच्या काळात देखील marathi भाषा ही बोलली जायची. त्यांच्या राज्यकारभारात शिलालेख देखील मराठीतच असायचे. त्यानंतर महाअनुभव आणि वारकरी पंथ या दोन धार्मिक पंथांमुळे marathi भाषेचा विकास आणि वापर होऊ लागला. 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर, मुकुंदराज कवी आणि 16व्या शतकात संत तुकाराम, संत एकनाथ, संत मन्मथ स्वामी यांच्या ग्रंथातून, ओव्यातून, कवितातून marathi भाषेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार व प्रचार झाला.
मध्यंतरी मुस्लिम राजवटीमुळे मराठी भाषेऐवजी हिंदी भाषेचा वापर होऊ लागला. पण 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या उदयाबरोबरच मराठी भाषेला महत्त्व मिळाले आणि दैनंदिन जीवनात हिंदी, पारसी, अरबी या शब्दांना बदलून मराठी भाषेचा उपयोग केला जायला लागला. महाराजांच्या राज्यकारभारात कागदपत्र, पत्रव्यवहार, नंतर बखर यामध्ये मराठीचा मोठ्या प्रमाणात वापर झाला. त्यामुळे मराठी भाषेला परिपूर्ण इतिहास लाभला आहे. त्या काळात मराठी भाषेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार झाल्यामुळे आज आपण महाराष्ट्रात मराठी बोलतो. गोव्यात, कर्नाटकच्या काही भागात, गुजरातच्या काही भागात आजही मराठी बोलली जाते. मराठी भाषेतील साहित्य, मराठी संस्कृती जपायची आपली वेळ आहे. इंग्रजी, हिंदी या ऑप्शनल आहेत, ह्याच्याबद्दलही ज्ञान असावं, पण महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकानेच मराठी बोलली पाहिजे आणि त्याच्या मागचा इतिहास जाणून घेतला पाहिजे.
बरं झालं तू मला सांगितलं मराठी भाषेविषयी. जर मला कोणी विचारलं मराठी भाषेविषयी, जर मला त्याला सांगता येईल की आपली मराठी भाषा ही किती महान आहे.